धुळे शहरातील धान्य गोडाऊनमध्ये ज्या ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया पार पडते त्या ठिकाणी अज्ञातांनी प्रवेश करून तेथील असलेल्या काही EVM machine व साहित्यांची तोडफोड केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दरम्यान या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून या घटनेची माहिती मिळताच शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. तसेच दोषींना अटक करून या प्रकरणाची CBI चौकशी करावी अशा मागणीचे निवेदन जिल्हा प्रशासनाला दिलं आहे. लोकसभा निवडणुका तोंडावर असताना अशा प्रकारे मशीनची तोडफोड करणे व मशीनमध्ये हेराफेरी करणे याकरिता काही यंत्रणा सक्रिय झाल्या आहेत का, किंवा मशीनमध्ये हेराफेरी करताना मशीनचा सेटअप बिघडला म्हणून या तोडल्या का, किंवा लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर EVM setting चुकीची झाली म्हणून या फोडल्या गेल्या का, किंवा या ठिकाणी चेकिंग करताना त्या व्यवस्थित सेट झाल्या नाहीत म्हणून तोडल्या गेल्या का, असा सवाल शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केला आहे. या ठिकाणी या मशीनचे संरक्षण करण्याची जबाबदारी कोणाची होती, या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमण्यात का आले नाही, असा सवाल करीत या प्रकरणाची सखोल CBI चौकशी करण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे.
दुपारी धुळे शहरामध्ये असलेल्या FCI गोडाऊनमध्ये राज्य निवडणूक आयोगाचे जे EVM machine त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते, त्या EVM मशीनची तोडफोड करून त्या आवारामध्ये ते अस्ताव्यस्त पसरलेले होते. संबंधित EVM मशीनचे पार्ट्स, त्याच्या रील्स आणि त्याच्या त्या ज्या प्रिंट्स येतात त्या इकडे तिकडे अस्ताव्यस्त पसरलेल्या होत्या. या संदर्भामध्ये धुळे शहरामध्ये खूप जोराने चर्चा सुरू झाली आणि आज सकाळी संपूर्ण निवडणूक निर्णय अधिकारी, काही पत्रकार मंडळी त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर शिवसेनेला देखील या संदर्भामध्ये एक तक्रार या ठिकाणी आलेली होती. त्या तक्रारीची दखल घेऊन आम्ही सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी पोहोचलो असता त्या ठिकाणी EVMची तोडफोड करण्यात आल्याचं आम्हाला दिसून आलं. या संदर्भामध्ये आम्ही त्या ठिकाणी संपूर्ण परिसराची पाहणी केल्यानंतर संबंधित FCI godown त्या ठिकाणी फोडण्यात आलेले होते आणि EVM machine ज्या राज्य निवडणूक आयोगाच्या होत्या असं संबंधित अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, त्या मशीन ह्या ग्रामपंचायत इलेक्शनकरता वापरण्यात आलेल्या होत्या आणि त्या मशीन त्या ठिकाणी तातडीने घाईघाईने उचलून एका ट्रकमध्ये भरून त्या दुसऱ्या ठिकाणी त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी आज सकाळी हलवलेल्या आहेत. त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. या ठिकाणी शिवसेनेने जिल्हाधिकाऱ्यांची भेट या ठिकाणी घेतलेली आहे. त्यांनी काही प्रमुख प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने चर्चा करताना निवडणूक आपल्या या जिल्हाधिकाऱ्यांचं म्हणणं असं होतं की त्या लोकसभेच्या साठी वापरण्यात येणाऱ्या मशीन्स नाही आहेत. तर आमचा प्रश्न असा होता की निवडणूक ही कुठली का असेना, मग ती ग्रामपंचायतीची का असेना, ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये भाऊबंदकीमध्ये खून आणि मारामाऱ्या होतात आणि प्रत्येक इलेक्शन हे लढणाऱ्या माणसाला हे महत्त्वाचं असतं. अशा पद्धतीने जर EVM मशीनमध्ये कोणी जर गडबडी करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असेल किंवा संबंधित कोणी ते डिस्ट्रॉय करण्याचा प्रयत्न किंवा ते गोडाऊन कोणी फोडलं. शिवाय या धुळे शहरामध्ये काही महत्त्वाच्या घटना अशा घडून घेतलेल्या आहेत की काही शासकीय कार्यालय देखील या ठिकाणी जाळल्याच्या घटना घडलेल्या आहेत. अशा प्रकारे जर घटना धुळे शहरामध्ये FCI गोडाऊनमध्ये जर निवडणुकीच्या माध्यमातून जे EVM वापरतो त्या संदर्भामध्ये जर होत असतील तर निश्चितच ही घटना ही लोकशाहीला काळीमा फासणारी आहे. आम्ही या ठिकाणी असं म्हणू की लोकशाहीची लक्तरे या प्रकारामुळे वेशीला टांगली गेलेली आहेत. EVM मशीनचा ज्या पद्धतीने त्या ठिकाणी खंडवा करण्यात आलेला आहे, संबंधित झालेल्या प्रकाराची CBI चौकशीची मागणी आज आम्ही शिवसेना महानगर वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेबांना त्या ठिकाणी केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आवाहनानुसार या ठिकाणी आम्ही कुठल्याही प्रकारच्या चुकीची माहिती मीडियाला देखील आम्ही देणार नाही आहोत, पण झालेला प्रकार हा अत्यंत निंदनीय आहे. EVM त्या ठिकाणी फोडण्यात आलेले आहेत, तर EVM का फुटल्या गेल्या, त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक का नेमले गेले नाहीत, आत्तापर्यंत त्या EVMकडे दुर्लक्ष का झालं, जरी राज्य निवडणूक आयोगाचे EVM होते तरी त्या मशीनकडे दुर्लक्ष का झालं, हा सर्वचा सर्व प्रकार आणि याची जबाबदारी ही शासकीय यंत्रणेची आहे, संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची आहे. त्या दोषींवरती या ठिकाणी कारवाईची मागणी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून केलेली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. लोकशाही मराठी वृत्तवाहिनीवरील बंदी उठवावी अशी मागणी आज धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे करण्यात आली. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले, तसेच सरकारचा निषेधही यावेळी व्यक्त करण्यात आला. माहिती जनसंपर्क विभागातर्फे लोकशाही मराठीचे प्रक्षेपण काल मंगळवारी दिनांक 9 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजेपासून बंद करण्यात आले आहे. कागदपत्रांची पूर्तता या सबबीखाली प्रक्षेपण बंद करण्याचे आदेश चॅनलला दिले. खरे तर लोकशाहीची ही एक प्रकारे गळचेपी आहे, तसेच माध्यमांवर ही मुस्कटदाबी आहे, असा आरोप पत्रकार संघटनेने केला आहे. कागदपत्रांची पूर्तता ही चॅनल ऑनर असून देखील करू शकतात, त्यासाठी 30 दिवसांसाठी चॅनल बंद करणे हा काही पर्याय नाही. चॅनलच्या माध्यमातून लोकांच्या समस्यांचा वाचा फोडण्याचा तसेच विविध क्षेत्रातील सत्य समोर आणण्याचे धाडस लोकशाही मराठीने केले होते. कदाचित याचमुळे चॅनलचे प्रक्षेपण थांबवण्यात आली असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. त्यामुळे या प्रवृत्तीचा निषेध म्हणून धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे.
नॅशनल लेवलला लोकशाही नावाचं एक चॅनल आहे. त्या चॅनलवरती मागच्या वेळेला पण एकदा कारवाई करण्यात आली होती आणि ते 72 तासासाठी बंद करण्यात आलं होतं. आत्ताही शासकीय जे काही कागदपत्र आहेत त्यांची पूर्तता न केल्यामुळे चॅनल तब्बल 1 महिन्यासाठी बंद करण्यात आले आहे. आमच्या मते, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या मते ही जी आहे ही माध्यमांची गळचेपी या सरकारने चालवली आहे आणि या गळचेपीचा निषेध करण्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो.
अशाच प्रकारे जर गळचेपी माध्यमांची होत राहिली तर माध्यमांनी काम करायचं कसं, अशा प्रकारचा प्रश्न माध्यम करताना पडलेला आहे. आणि यामुळे या गळचेपीचा आम्ही सर्व धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे आमचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष आमचे अतुल पाटील, रवींद्र नगाळे वगैरे आमचे जेवढे पण पदाधिकारी आहेत, मिलिंद भैसाळे आहेत, आम्ही सगळ्यांतर्फे धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे आम्ही या जी काही या चॅनलचं बंदचा जो काही फरमान काढला आहे त्याचा आम्ही निषेध करतो, तीव्र निषेध करतो.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळे तालुक्यातील मौजेवार येथील आदिवासी दफनभूमीच्या जागेवर बेकायदेशीर अतिक्रमण करण्यात आले असून सदरील अतिक्रमण त्वरित काढण्यात यावे व दफनभूमी जागेचे संरक्षण करावे अशा आशयाचे निवेदन जिल्हा प्रशासनाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदिवासी सेलच्या वतीने देण्यात आलं आहे. सदर हे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले व आदिवासी सेलचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अशोक धुळकर यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलं आहे. आदिवासी दफनभूमीची जिल्हा प्रशासनामार्फत प्रत्येक गावखेड्यात सर्वे करून शासन दप्तरी नोंद करावी व त्या दफनभूमीचे संरक्षण करण्यात यावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. आदिवासी समाजामध्ये शव हे दफनभूमीत पुरले जातात व याची नोंद प्रशासनाकडे केवळ 20% आहे व 80% दफनभूमी नोंद नाही. त्यामुळे काही समाजकंटकांनी दफनभूमीच्या जागेवर अतिक्रमण करण्याचा घाट घातला आहे. तालुक्यातील वारगाव येथेही काहींकडून बेकायदेशीर अतिक्रमण केले जात आहे. त्यामुळे ते अतिक्रमणही जमीनदोस्त करावे व जिल्ह्यातील दफनभूमीचे संरक्षण करण्यात यावे व शासन दप्तरी सातबारा अशी नोंद करावी अशी मागणी आदिवासी सेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आदिवासी आघाडीच्या तर्फे धुळे जिल्ह्यातील आदिवासी समाजाला न्याय मिळाला पाहिजे या माध्यमातून आम्ही जिल्हा प्रशासनाकडे निवेदन देण्यात आलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी धुळे जिल्ह्यातील मौजे वार तालुका धुळे येथील आदिवासी मशानभूमीवर काही समाजाने अतिक्रमण केलेलं आहे, ते अतिक्रमण काढावं आणि त्या मशानभूमी आदिवासीच्या नावे व्हावे. तसेच धुळे जिल्ह्यातील सर्वच गावखेड्यातील आदिवासी मशानभूमीची प्रशासनाने नोंद केलेली नाही, त्यांचा सर्वे देखील केलेला नाही. 20% लोकांचा सर्वे केलेला आहे, 20% म्हणजे मशानभूमीचा सर्वे केलेला आहे आणि 80% दफनभूमीची सर्वे देखील केलेला नाही. प्रशासनावर जबाबदारी आहे की गाव तेथे मशानभूमी असली पाहिजे, मशानभूमी त्यांच्या नावावर झाली पाहिजे, कारण की जेणेकरून काही लोक अतिक्रमण करणार नाही, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्या मशानभूमीचं संरक्षण जिल्हा प्रशासनाने करावं, अन्यथा एखाद्या वेळेस या ठिकाणी मशानभूमीवर इतर लोक अतिक्रमण करतात, त्या ठिकाणी आम्ही प्रेत यात्रा घेऊन जातो आणि नेमकं त्या ठिकाणी अतिक्रमणधारक आणि आमच्यामध्ये शाब्दिक वाद होतात आणि झगडे वाढतात. तर याच्या पुढे अशी घटना घडू नये. जर घडल्यास आम्ही कलेक्टर ऑफिसला शवयात्रा घेऊन येणार, याला प्रशासन जबाबदार राहील.
सदर हे निवेदन देतेवेळी आदिवासी समाज व आदिवासी सेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. संत शिरोमणी संत जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त तेली समाजाच्या वतीने विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी सामूहिक अभिवादन केल्यानंतर संत शिरोमणी जगनाडे महाराज यांची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. संत जगनाडे महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. गुरु शिष्य स्मारकापासून निघालेली शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गावरून निघाली. सजविण्यात आलेल्या रथामध्ये ठेवण्यात आलेली संत जगनाडे महाराज यांची प्रतिमा आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरली. वारकरी संप्रदायाच्या वेशभूषेत सादर झालेले बालगोपाल देखील अनेकांचे लक्ष वेधून घेत होते.
संतश्रेष्ठ संत शिरोमणी जगनाडे महाराज यांची आज पुण्यतिथी, त्यानिमित्ताने गुरु शिष्य स्मारक या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतो आहे. संत तुकाराम महाराज यांच्या सोबत जगनाडे महाराजांचं या ठिकाणी शिल्प उभारलेलं आहे आणि अत्यंत देखणं आहे. दरवर्षी या ठिकाणी जयंती आणि पुण्यतिथी असे दोन कार्यक्रम या ठिकाणी सतत होत असतात आणि मोठ्या संख्येने समाज बांधवांसह इतर सर्व समाजाचे लोक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी उपस्थित असतात आणि आज देखील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी प्रथम महापौर आमचे भगवान बापूजी करंकाळ आहेत, तसेच भाजपाचे प्रदेश प्रवक्ते संजयजी शर्मा, माजी आमदार शरद पाटील सर आहेत, रणजितरावजी भोसले आहेत, गुड्डू बाहेरराव आहेत, सर्व मोलामोलाचे सर्व आपले युवराज करंकाळ, अनिल नाना चौधरी, सर्व माता भगिनी, खास करून प्रत्येक कार्यक्रमात या ठिकाणी महिलांचा मोठा सहभाग असतो आणि म्हणून एक चैतन्याचे वातावरण या ठिकाणी निर्माण होत असतं. आज सर्वांच्या वतीने या ठिकाणी जगनाडे महाराजांच्या चरणी विनम्र अभिवादन.
तो देश जेथे हरीचे दास जन्मले. आज संतश्रेष्ठ वैकुंठवासी जगनाडे महाराजांची आज पुण्यतिथी आहे. गुरु शिष्य स्मारक म्हणून सबंध धुळे शहरात प्रसिद्ध असलेलं हे राजवाडे बँकेसमोरील ठिकाण आज भक्तिभावाने गजबजलेलं आहे. खरं म्हणजे या देशामध्ये संस्थानं बरखास्त झाली, राजवाडे उद्ध्वस्त झाले, अनेकांची सिंहासनं आज नष्ट झालेली आहेत, पण संतांच्या पालखीला आजही खांदा लावणारे वारकरी आणि त्यांचे भक्त आजही कायम आहेत समाजात. खरं तर मी अनेक जयंती उत्सवात जात असतो, परंतु मी भगवान बापूजी करंकाळ या तैलिक समाजाचे जिल्हाध्यक्ष आहेत, धुळ्याचे प्रथम महापौर आहेत. समाजातील आणि इतर समाजातील सुद्धा अनेक सामाजिक राजकीय नेते मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि प्रचंड गर्दी बापूजींच्या निमंत्रणाला आणि सगळ्या त्यांच्या सहकाऱ्यांच्या निमंत्रणाला मान ठेवून इथे आपण भक्तिभावाने उपस्थित आहात. खरं म्हणजे यामुळे एक निश्चित एक चांगला सामाजिक विचार, एक संतांविषयीची आपुलकी, श्रद्धा आणि बांधिलकी ही प्रत्येकाच्या मनामध्ये या जयंती आणि पुण्यतिथीच्या निमित्ताने मनात निर्माण होत असते.
या प्रसंगी तेली समाजाचे अध्यक्ष भगवान करंकाळ, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, माजी महापौर जयश्री अहिरराव, भाजपा नेते संजय शर्मा, शिवसेनेचे हिलाल माळी, राष्ट्रवादीचे रणजित भोसले, सुनील चौधरी, बबन थोरात यांच्यासह तेली समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, Dhule. SMBT hospital व Siddheshwar general multispecialist hospital Sakri व राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम यांच्या संयुक्त विद्यमाने साक्री शहरात मोफत बाल हृदयरोग तपासणी शिबिर संपन्न झालं आहे. या शिबिरात 0 ते 18 वयोगटातील बालक यांची हृदय तपासणी करून त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आहे. या शिबिरात एकूण 45 बालकांची तपासणी करण्यात आली व ज्या बालकांमध्ये अलक्षणे आढळून आली अशा 9 बालकांच्या हृदयावर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
आज रोजी 9/1/2024ला SMBT hospital Nashik, Shri Siddheshwar hospital Sakri व राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम यांच्या संयुक्त विद्यमाने 18 वर्षाखालील बालकांची मोफत हृदयरोग तपासणी करण्यात आली. यामध्ये 145 बालकांची तपासणी करण्यात आली व 9 बालकांना शस्त्रक्रियेकरिता संदर्भित करण्यात आलं. याआधी पण आम्ही SMBT hospital यांच्या संयुक्त विद्यमाने शस्त्रक्रियेकरिता लाभार्थी बालकांना हृदयरोग ज्यांना आढळून आलेले आहेत त्यांना तपासणीकरिता पाठवले आणि त्यांच्यावर यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करण्यात आली.
प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री.